आर्थिकदृष्ट्या जर तुम्हाला झेपत नसेल तर शिकू नका, नोकरी करा असं वक्तव्य महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. गरीब विद्यार्थ्यांना सरकार मोफत उच्च शिक्षण देणार का असा प्रश्न एका पत्रकारितेचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विचारला असता शिक्षण घेणं झेपत नसेल तर सोडून दे आणि नोकरी कर असं उत्तर विनोद तावडे यांनी दिलं. नोटबंदी आणि जीएसटीमुळे देशात एक कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्या. दुसऱ्या बाजूला Narendra Modi हे उद्योजक अनिल अंबानींच्या सहाय्यानं चोऱ्या करत आहेत. पंतप्रधान Narendra Modi हे बिनकामाचे व्यक्ती असून कुणाचेही ऐकत नाहीत असं ट्विट Rahul Gandhi यांनी केलं आहे. सोलापूर रनर्स असोसिएशनच्या वतीनं रविवारी दिनांक सहा जानेवारी रोजी आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत हजारो सोलापूरकर सहभागी झाले. एकाहून एक स्पर्धकांनी आपली शर्यत पूर्ण करण्यासाठी जीवाची बाजी लावली. चौथ्या कसोटीत भारतानं कसोटीसह मालिका विजयाच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकलं आहे. चौथ्या दिवशी भारतानं ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव तीनशे धावात गुंडाळत तीनशे बावीस धावांची आघाडी केली. भारतानं ऑस्ट्रेलियाला फॉलो ऑन दिला असून तब्बल तीस वर्षांनी कांगारूंना मायभूमीत फॉलो ऑन स्वीकारावा लागला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना उपपंतप्रधानपद द्यावे, गृहमंत्री राजनाथ सिंग यांना उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान करावे आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे पक्षाच्या नेतृत्वाची धुरा द्यावी असा सल्ला भाजपाचे ज्येष्ठ नेते संघप्रिय गौतम यांनी पक्षाला दिला आहे. सोलापुरात पहिल्यांदाच सोलापूर शहर व जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी Solapur Builders Association of India आयोजित बांधकाम व मशिनरीचे भव्य मॅचकॉन प्रदर्शन दिनांक चार, पाच आणि सहा जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. स्थळ संगमेश्वर कॉलेज क्रीडांगण, सात रस्ता, सोलापूर. अशा या स्मार्ट प्रदर्शनास एकदा अवश्य भेट द्या. संयोजक Builders Association of India, Solapur. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या ए आर रेहमानचे आज जगाच्या पाठीवर असंख्य चाहते आहेत. आपल्या गाण्यांनी जगभरातील श्रोत्यांना वेड लावणारा संगीताचा जादूगार ए आर रेहमान याचा आज वाढदिवस असून त्याच्यावर जगभरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेशी युतीचा तसेच समविचारी किमान सम कार्यक्रमाच्या आधारे एकत्र येणाऱ्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न असून क्षीय संघटनात्मक रचनात्मक काम व विकासाचा मुद्दा लक्षात घेतला तर Narendra Modi हेच पुन्हा पंतप्रधान होतील असा विश्वास भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज व्यक्त केला आहे. Marathi भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे बाळशास्त्री जांभेकर आपल्या जन्मदिनी म्हणजेच सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केले. या दिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा होतो.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Pearl adventure park, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, A T V off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.